काही दिवसांपूर्वी उरण येथील तरुणी यशश्री शिंदे हिची क्रूरतेने हत्या केली गेली. या प्रकरणाच्या निषेधार्थ संपूर्ण राज्यभर निषेध व्यक्त केला जात असतानाच पेणमध्ये देखील सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून मूक मोर्चाची हाक देण्यात आली होती. या मूक मोर्चाला लहान चिमुरड्यांसह महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. या हत्येप्रकरणातील आरोपी दाऊद शेख याला नवी मुंबई पोलिसांनी कर्नाटकमधील गुलबर्गा जिल्ह्यातून अटक केली आहे. यशश्री शिंदेच्या आत्म्यास शांती मिळावी यासाठी या प्रकरणी जलदगती न्यायालयामध्ये खटला चालवून आरोपीला लवकरात लवकर फाशी शिक्षा व्हावी आणि यशश्री शिंदेच्या परिवाराला न्याय मिळावा अशा प्रकारची मागणी या मूक मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आली आहे.
घटना आली अक्षदा, दुसरी झाली ही घटना, तिसरी रॉडनी श्रद्धावरती वेशीमध्ये वार झाले, बरोबर. तर रायगडमध्ये अशा घटना घडताना किंवा करताना या लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांची जी शिक्षा आहे ती आठवत नाही का, हा एक प्रमुख प्रश्न सर्वांसमोर उभा राहतो. आणि आपण वारंवार मोर्चे काढायचे, वारंवार या गोष्टी काढायच्या. आता आज आपल्याला खरं सांगायचं तर बोलायला देखील लाज वाटते, म्हणून आपण आज मूकमोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आणि आपण त्या सर्वांनी मूकमोर्चाला कुठलाही राजकीय पक्ष राजकीय न घेता एक तुम्ही नागरिक म्हणून आज इथे आलात, त्याबद्दल खरंच सर्वांचे मी आभार मानतो. मागच्याच आठवड्यामध्ये नंदाताईंनी आणि सर्व महिलांनी मोर्चा आवाज दिला होता. त्यावेळी देखील हेच लोक, हेच चेहरे बऱ्यापैकी होते. तर संवेदना कुठेतरी माणसाच्या कमी झाल्यात असं आपल्याला वाटायला लागलेलं आहे. कारण लोक बघतात, लोकांना माहिती आहे लोक का जातात, लोक सहभागी व्हायचं का टाळतात, हा एक प्रमुख मुद्दा आहे. आज आपल्यासोबत वरिष्ठ ज्येष्ठ माता भगिनी आहेत, त्यांना त्यांच्या महिलांच्या पोरींची सुरक्षा कळलेली आहे. पण ज्या आज तरुण मुली आहेत त्यांना स्वतःची सुरक्षा कळत नसेल तर ही कुठेतरी त्यांना शिकवण देण्याची म्हणजे फार गरज आहे असं मला वाटतं. आणि साहेब, आम्ही आज मूकमोर्चा काढला, तुम्हाला मी सांगितलंच की का काढला, कारण वारंवार आम्ही बोलून जर काहीच फरक नसेल पडत तर आम्ही शांततेचा मार्ग आणि एकदम मूक, म्हणजे आम्ही आता काही बोलण्याच्या मसीत नाही आहोत किंवा आम्ही बोलून बोलून सरकारला आणि प्रशासनाला थकलेलो आहोत, हेच आम्हाला त्यातनं दाखवायचं आहे. आत्ता देखील इथे आपण काहीच बोलणार नव्हतो, ठरलं होतं, पण तरी देखील बरेच जण बोलले की आपले विचार तर तिथे प्रकट झाले पाहिजेत, कारण तुम्ही फक्त निवेदन देणार, निवेदनामध्ये लिहिलं काय, तर निवेदनामध्ये आपण तुम्हाला थोडक्यात निवेदन वाचून दाखवतो.